यारे यारे नारी नर, याती भलती नारी नर, करावा विचार, न लगे चिंता कोणाची.
इथे सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी अवतार हरिच्या नामे.
हरीच्या
यारे यारे लहान थोर, याती भलती ना नारी नर.
लहान थोर, हरी नारी नर.
इथं जे कोणी आहे त्यांना सुद्धा अधिकार आहे, पण शब्दामध्ये गुरफटलेला आहे. पण आहे, पण जो सात दिवस ऐकायला येत असेल, आठव्या दिवशी काल्याले आला, त्याचा पूर्ण अधिकार आहे, त्याचा पूर्ण. जो अर्धे दिवस आला असेल आणि काल्याला आला त्याचा अर्धा अधिकार आहे. आणि जो शेवटच्या दिवशी आला असेल त्याला एक सप्तांश अधिकार आहे. एक सप्तांश म्हणजे सात पैकी एक घे बाबू तू, होय मोकळा. जो आला नसन सातही दिवस आणि आठव्या दिवशी आला आणि तोही संध्याकाळी, तर त्याला काला नाही भेटत तर मग काय भेटल गंडीत महाराज? त्याला जेवण भेटल. नाही नाही नाही, त्याला जेवण भेटल फक्त. जो नाही आला तो त्याच्या नशिबामध्ये जेवण आहे, त्याला काला नाही म्हणता येईल त्याला. कारण काला जो इथं राबतो, सिद्धांत आहे. कोणता सिद्धांत असा आहे, देवाचा येऊन इथं समजा सातही दिवस आला नाही आणि आठव्या दिवशी काल्याले आला, काला घेतला, तर त्याला फेडून द्यावं लागतं, फेडावं लागतं त्याला. कमीत कमी त्याला एकशे आठ पर्यंत देवाचं नामस्मरण केल्याशिवाय तो काला पचणार नाही. कारण फुकट खाल्ला त्यानं. फुकटचा काला भेटत नसतं कोणाला, फुकट नाही भेटत, त्याच्यासाठी परिश्रम. काला खाल्ला ना तर त्याला त्याचे एकशे आठ, हे शास्त्र सांगतंय, शिवपुराण सांगतंय, त्याला त्याचे एकशे आठ ओम नमः शिवाय म्हणेपर्यंत, नाहीतर त्याला ते भोगून द्यावं लागतं. जसं मी जर आता रोडे महाराजकडून जर पाच हजार रुपये घेतले आणि दिलेच नाही, आता नाही दिले तर चालेल, पण ते भरून द्यावं लागते कधी ना कधी. मला त्याच्या द्वारामध्ये पुढच्या जन्मात कुत्रं होऊन जावं लागल. सिद्धांत आहे हा, प्रकृतीचा नियम आहे. ज्याचं घेतलं त्याला त्याचं वापस झालं पाहिजे, नाहीतर ते फेडून द्यावं लागतं, कर्ज फेडून द्यावं लागतं. नीम आणि पिंपळ बघितला का तुम्ही? किंवा वळ आणि पिंपळ, किंवा वळ आणि नीम, झाडात झाड बघितलं कधी? आहे ना, सत्यता आहे ना, खोटं बोलतोय का? मग ते झाडात झाड निघालं कसं?
काय निघालं? काय कारण आहे? त्यानं मागच्या जन्मामध्ये त्याचं काहीतरी घेतलं होतं फेडून देण्यासाठी. पिंपळाचे झाड निंबावर लागलं. त्या निंबाच्या झाडाले म्हणते, माझं खाल्लं ना तू, तसं आता तू खात जा आणि मला देत जाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून काला घेत असताना बंधन आहेत. कोणालाही काला नाही भेटत. एवढे मोठे देव आहेत त्यांना काला नाही भेटत. हा, आणि तुम्ही फक्त जेवण भेटेल ना, शेवटच्या पंक्तीत नाही, पहिल्या पंक्तीतही भेटेल तुम्हाला जेवण भेटेल. जेवण रूपी काला होतो, पण तो काला नसेल. त्याचं जर तुम्ही घेतल्यानंतर जर भगवंताचं एक हजार एकशे आठ पर्यंत जर नामस्मरण केलं तर तो पचल तुम्हाला काला, आणि तो तुमच्या रूपानं काला होईल. नाही तर ते तुमच्यासाठी जेवण झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.